नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी साष्ट पिंपळगाव या गावामध्ये आलेलो आहे. आंतरवाली सराटीपासून अगदी जवळ असलेलं गाव आणि उद्या मराठा समाज आणि manoj_jarange_patil याच गावामधून जाणार आहेत आणि उद्या आरक्षणासाठी जाणाऱ्या मराठा बांधवांना आपल्या गावातून शिदोरी जावी यासाठी साष्ट पिंपळगावामध्ये 5 टन स्वयंपाक या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. पाठीमागं बघू शकताय, या ठिकाणी काम सुरू आहे. इकडं मळण्याचं काम सुरू आहे, तिकडं सगळ्या महिला पुऱ्या लाटतायत आणि इकडं पुऱ्या तळण्याचं काम सुरू आहे. गेल्या 3-4 दिवसापासून हे कामकाज सुरू आहे. नेमकं हे कसं केलं आहे आणि नेमका गावकऱ्याच्या काय भावना आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं. आपल्यासोबत सगळे गावकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. काय सांगाल नेमका आज साष्ट पिंपळगावमध्ये एवढी भव्य तयारी सुरू आहे?
हे जे साष्ट पिंपळगावमधून हे पूर्ण टोटल आपलं म्हणजे वर्गणीतून जमा केलेलं हे सारं मटेरियल जमा केलं आणि एक 50 किलो गहू, 50 क्विंटल गहू पूर्ण पुऱ्या तयार केल्या. त्यात हा पालक भाजी, मिरची, असे तिखट लोणचं असं मिळून तयार केले.
50 क्विंटल बनवल्या.
आणि आपले जे बांधव येते मराठा बांधव त्यांच्यासाठी इथं ट्रॉली उभा करायची आणि एका गाडीत एक पाकिट देऊन टाकायचं.
म्हणजे मला सांगा, हे सगळं म्हणजे गावकऱ्यांनी मिळून केलं?
हा टोटल याच्यात असं म्हणजे एक एक पूर्ण असं दिलं नाही, असं कोणी 1000 असे 500 मिळून दिलेली ही रक्कम आहे. आणि गहू जमा केले परत काही असे गावात फिरून.
अच्छा, म्हणजे लोकांच्या हा हा म्हणजे ज्यांनी धान्य दिलं त्यांचे धान्य घेतले, ज्यांनी पैसे दिले त्यांचे पैसे घेतले.
हा हा हो.
आणि मग आता हे वाटणार कसं?
आता वाटणार इथं आपल्या रोडला इकून जाणार आहेत ना सारे.
हा.
इथं रोडवर गाडी ट्रॅक्टर ट्रॉली लावायची आणि तिथं गाडी जशी येईन त्या गाडीत एक पाकिट देऊन टाकायचं.
हा. हा. अच्छा.
एका पाकिटमध्ये 25, कमीत कमी 25 भरले पुरी.
हा हा एका पाकिटमध्ये 25 पुऱ्या आहेत.
हो.
तर बरं, असं का वाटलं साष्ट पिंपळगावकरांना की आपण हे बनवलं पाहिजे, लोकांना धान्य दिलं पाहिजे, हे अन्न दिलं पाहिजे?
आता मनोज दादा एवढा मोठा लढा उभारलेला आहे त्यांनी, ते काय पुन्हा एका समाजासाठी झटणारी माणसं नाही आहेत, ते सर्व समाजाचं हे करते. तसं आमच्या पिंपळगावातून सर्व समाजाचं ठरलं, सर्वांचाच वाटा आहे याच्यामध्ये.
हा.
असं म्हणजे मराठा समाज म्हणून नाही, प्रत्येक समाजाचा वाटा आहे याच्यामध्ये.
हा. अच्छा, म्हणजे ओबीसी समाज सगळे सगळे एकत्रित, सगळ्यांनी दिलंय.
टोटल टोटल सगळं सगळं सर्वांनी दिलं.
मग बाहेर आता आपण बघतो की ओबीसी मराठा हे जे दाखवलं जातं हे काय?
नाही, हे डिवचण्याचं काम हे थोडेफार असतात, म्हणजे दळणात खडे असतात त्या पद्धतीचे सामान्य.
म्हणजे का अजूनही आम्हाला सांगा, अजूनही गावखेड्यात लोक एकत्रित आहेत?
हो, आहेत आहेत, इथंच आहेत सगळेच.
जास्त. हा, हा.
असं काही एक समाजाचं नाहीच आहे, प्रत्येक समाजाचा माणूस आहे इथं.
तर खरंच हा संदेश गेला पाहिजे सगळीकडे, कारण साष्ट पिंपळगाव या गावामध्ये सगळ्या समाजातील लोकांनी एकत्रित येऊन उद्या मुंबईकडे जाणाऱ्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जे लोक जात आहेत त्यांच्यासाठी या पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि 5 टन म्हणजे 50 क्विंटल हे सगळं बनवलेलं आहे. काय सांगाल नेमका, म्हणजे कसं ठरलं गावकऱ्यांचं, कसं ठरलं?
गावकऱ्याच्या लोकवर्गणीतून हे ठरलेलं आहे सगळ्यांच्या, तर सर्वांनीच सहकार्य केलेलं आहे त्याबाबत.
हा हा. बरं, मला सांगा, जरांगे पाटील तर म्हटलं की सगळ्यांनी आपली आपली शिदोरी सोबत घ्यायची, तरी देखील तुम्ही म्हणजे लोकांसाठी
त्याची तयारी केलेली आहे ना, शिदोरी सोबत घ्यायची, आपलं आपलं धान्य हे पीठ वगैरे गॅस हे सगळं सगळं सोबत घ्यायचं, आपल्या गाडीत ठेवायचं सगळं.
हा हा.
तुम्ही जाणार आहेत गावातून लोक?
हो, आम्ही जाणार आहे.
किती लोक जातील असं वाटतंय गावातून?
गावातून तरी 50-60 गाड्या जातील.
अरे बापरे, एवढ्या गाड्या जातील?
हो.
बरं. काय सांगाल मामा, कसं चाललंय नियोजन?
नियोजन काही एकदम चांगलं चाललेलं आहे.
पुऱ्या किती दिवसापासून तयार?
ते कारण पुऱ्या 4 दिवस झाले चालू आहे.
हा हा किती बनवलं?
पूर्ण समाज आहे, पूर्ण समाजाने वर्गणी करून साऱ्या समाजाने साऱ्यांनी केलेलं आहे.
हा.
काही आमचं काही वाद नाही, काही नाही, कोणाचा काही वाद नाही आहे इथं.
याच्यामध्ये काही फाटे नाही का फोडले कोणी?
काय विशेष नाही, फाटे फोडण्याचा विषय नाही, काही नाही, सारे एकत्र आहेत सारे.
बरं मला सांगा, आता मराठा आरक्षणासाठी हे सगळे चालले, मग गावातील ओबीसी बांधव पण यात सहभागी झाले?
पूर्ण आहेत ओबीसी बांधव, अर्धे अर्धे बोरा सारे ओबीसी आम्ही पूर्ण आहेत.
अच्छा, तुम्ही स्वतःच ओबीसी?
हो.
पण का कसं पाहताय मग?
आम्हाला मग चांगलं वाटतंय याच्यात का हो.
चांगलं वाटतंय. सहकार्य सगळ्यांना.
सहकार्य हो.
बरं, इकडे अजून काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बोलूयात. काय सांगाल नेमका, गावकऱ्यांनी असा निर्णय घेतलाय, बाकीचे सांगतात की सगळे ओबीसी मराठा सगळे एकत्रित आहेत.
हो, सर्व एकत्र.
बरं, कसं नियोजन झालं मग हे?
काय गावाची मिटिंग झाली त्यावेळेस ठरलं आपण समजा काहीतरी बनावं, त्यावेळेस मग पाणी बॉटल आणि पुऱ्या बनवं ठरलं समजा.
हा. आता मला सांगा, हे 50 क्विंटल म्हटलं खूप झालंय.
हो.
5 टन हे सगळं वाटप करणार तुम्ही येणाऱ्या सगळ्या लोकांसाठी?
हो. सगळ्यांना.
कसं असणार आहे म्हणजे पुऱ्या पॅकिंग वगैरे केलं?
पुऱ्या पॅकिंग केलेलं आहे आता आणि इथं स्टॉल लावणार समजा 10-20 स्टॉल लावायचे प्रत्येक गाडीत पुऱ्या.
हा. बरं मला सांगा, मराठा आरक्षणाची लढाई आली की काही नेते मंडळी असतील किंवा काही कार्यकर्ते असतील ओबीसी मराठा विरुद्ध आहेत किंवा वाद आहे असं दाखवतात, पण तुमच्या गावामध्ये मात्र सगळ्यांनी एकोप्याने हा निर्णय घेतला, कसं पाहता?
असं कुठंच नाही, फक्त हे नेते थोडंफार करते समजा एक दोघं, बाकी वाद कुठंच नाही समजा.
हा. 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 अच्छा, तुमच्या गावात असं वाद वगैरे नाही, सगळे एक सगळे एका ताकदीने आहेत.
बिलकुल नाही. हो. एक एक सगळे.
बरं. इकडे बघू शकता तुम्ही, हे सगळे गावकरी आहेत आणि सगळ्यांनी एका ताकदीने एकत्रित येऊन हे काम केलेलं आहे. काय सांगाल गावकऱ्यांबद्दल, काय बोलणार?
गावकऱ्याबद्दल जय शिवराय सर्वांना. गावकऱ्याबद्दल मला सांगायचं जर झालं तर अभिमानाने मी सांगतो की आत्ताही माझ्यापाशी मुस्लिम बांधव आहेत, दोन्ही बाजूनी ओबीसी बांधव आहेत. आता तुम्ही ज्यांच्याकडे माईक केला होता पण पाठीमागे सरकले, ते सुद्धा ओबीसी होते. आता ज्यांनी बाईट दिली ते सुद्धा ओबीसी आहेत. खरोखर सांगतो, 4 ते 5 दिवसापासून हे सर्व लोक आमच्याबरोबर गुन्ह्या गोविंदाने हे सर्व काम करत आहेत. आणि याच्यामध्ये इतर समाजाच्या सर्व लोकांनी कोणी तेलाचे डबे दिलेले आहेत, कोणी धान्यही दिलेले आहे, काही लोकांनी वर्गणी सुद्धा दिलेली. आणि मी सांगतो तुम्हाला उद्या फार वेगळं चित्र दिसणार आहे, कारण जो तो बांधव आहे. आता पाहिलं जर तर मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी पाण्याचं सुद्धा चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. जवळपास 1 ते 1.5 लाखाचं 1.5 लाख लिटरचे जे बॉक्स आहेत ते या ठिकाणी त्यांनी आणून या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि जाण्याच्या बाबतीत जर म्हणत असाल तर आमच्या ट्रक वेगवेगळ्या बाजूला लागलेल्या आहेत, त्यामध्ये जाण्याचं संपूर्ण शिदोरी, गॅससहित सर्व साहित्य त्यामध्ये पूर्ण आणि प्रत्येकाचं जे त्या ठिकाणी जे अंथरण्याचं पांघरण्याचं साहित्य, कपडे आहेत ते सारे त्या ठिकाणी ट्रकमध्ये आता भरलेले.
म्हणजे जसं जरांगे पाटील म्हणतायत, आजही गाव खेड्यातला मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दलित असेल, हे सगळं आजही एकच आहे. पण ते जे बोलते ते खरं आहे म्हणायचं.
ते निश्चित खरंच आहे आणि मला अभिमानाने असं म्हणायचंय की खरोखरच साष्ट पिंपळगावच्या सर्व गाववासियाचं मी अभिनंदन करू इच्छितो की साऱ्या समाजातले लोक या ठिकाणी तुम्हाला उद्या तर ते दिसेलच.
हा, हा.
आत्ता जरी आम्ही इथं कमी प्रमाणात आता स्वयंपाकासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी होते, पण उद्या तुम्हाला दिसतील की सारे समाज बांधव या ठिकाणी असणार आहेत.
सगळे म्हणजे वाटा लावण्यासाठी सगळे लोक येणार आहेत.
हा, सारे वाटा लावण्यासाठी. अहो, बरेचसे समाज बांधव आमच्या बरोबर आहेत, ओबीसीचे लोक आहेत आणि मुस्लिम समाजातले लोक आमच्या बरोबर ट्रक मध्ये असणार आहेत, कोणी गाड्यामध्ये असणार, तिकडे पण येणार आहे, मुंबईला पण येणार आहे.
अच्छा, मग तिकडे पण येणार आहेत, मुंबईला पण येणार आहेत. काय सांगताय? तर मंडळी बघू शकताय, जे लोक म्हणतायत की मराठा ओबीसी वाद आहे किंवा गावखेड्यामध्ये किंवा या नेत्यांच्या नादी लागून जो ओबीसी मराठा वाद पेटवला जातोय ते कुठेतरी इथं खोडून काढण्याचा प्रयत्न आहे. आपण बघू शकताय साष्ट पिंपळगाव हे एक आदर्श गाव ठरू शकतं, कारण इथं असलेला सगळा ओबीसी बांधव असतील, मराठा असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, सगळे लोक एकत्रित येऊन मुंबईला जाणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी पुऱ्या बनवतात. तरुणांना नेमकं काय वाटतंय, काय भावना आहेत नेमकं? आज मुंबईकडे सगळे चाललेत, इथं तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवला, काय भावना आहेत नेमकं तुम्ही?
चांगलं वाटतंय.
गाव एकोप्याने राहते, चांगलं वाटतंय.
हो, पहिल्यापासून एकोप्याने गाव आहे आमचं.
हा
हो, आमच्या आधी 3 महिने आंदोलन आमच्या गावात झालेलं आहे.
हा, manoj_jarange_patilांचं आंदोलन पण इथं झालेलं.
हो हो, इथं सुरुवात इथूनच झालेली आहे आमची.
अच्छा, याच गावातून सुरुवात झाली.
हो, याच गावातून सुरुवात झाली. 3 महिने 109 दिवस आंदोलन या गावात पहिले झालेलं.
काय कसा प्रतिसाद होता गावकऱ्यांचा?
खूप मोठा प्रतिसाद मिळाला त्यावेळेस.
इथं सगळे सगळे समाजाचे लोक असतील, 18 पगड लोक आहेत, पण सगळ्यांचा एकोप आहे प्रत्येक वेळेस.
हा, 18 पगड जाते. एकोपा, सर्वांचा एकोपा आहे.
बरं, असं जे बोललं जात होतं की जरांगे पाटलांची ताकद कुठेतरी कमी झाली, त्यावेळेस लोक कमी जातील असं वाटायचं, असं बोललं जायचं, काय सांगाल यावर?
नाही, आज कधीच प्रतिसाद कमी होऊ शकत नाही पाटलांचा. ते सर्व समाजासोबत एकोपाने राहतात, सर्वांचे प्रश्न सोडतात पाटील.
हा.
त्याच्यामुळे कधीच समाज त्यांच्या बाजूने, कोणताच समाज कमी होऊ शकत नाही. मराठा तर आहेच, मुस्लिम आहे, धनगर आहे, माझ्यापाशी सगळे समाज आहेत सोबत.
सगळे समाज आहेत.
आम्ही पोरं काम करतो. संध्याकाळी घरोघरी जाऊन आम्ही धान्य गोळा केलेत.
हा.
सगळ्या पोरं, ते बी पोरांनी आम्हाला धान्य दिलेत, वर्गणी दिली काही नाही, 1000-500 म्हणजे त्यांच्या स्वतःनी, आणि ते यायला बी तयार आहेत आमच्यासोबत.
हा. बर. आता काल प्रकार घडलाय, लक्ष्मण हाके आले होते गेवराईमध्ये, तिथं ओबीसी मराठा संघर्ष दिसला, ते त्याचा काही इकडं काय सांगाल नेमका?
हो.
कालचा जो प्रकार होता हा ओबीसी मराठा संघर्ष नव्हता. ते त्यांची दुकानदारीची चालू आहे हाकेंची, ही कोणाची तरी सुपारी घेऊन चाललेली आहे. कोणावर तरी चिखलफेक करायचं, स्वतःची स्टंटबाजी करायची, या पद्धतीने त्यांचं सगळं चालू आहे. त्या मराठी आणि ओबीसी असा वाद संबंध नाहीये.
त्याचा काही संबंध नाही.
ज्या लोकांनी तिथं हे केलंय, हाकेंना अडवण्याचा प्रयत्न केला किंवा हाके ज्यांच्यावरती काठे घेऊन गेले, तर हे लोक सगळे ओबीसीचे होते, धनगर बांधव होते गेवराईचे त्या ठिकाणचे.
हा. हा, त्यांच्यावर धावून गेलं.
त्यांनी आजही ते ठणकावून सांगतात की हाकेंनी या ठिकाणी येऊ नये, गावगाड्यातल्या खेड्यातल्या लोकांचं ओबीसी आणि मराठा संघर्ष करू नये.
हा.
म्हणजे गावखेड्यातला मराठा ओबीसी आजही एकच आहे.
आजही जागृत या ठिकाणी अनेक बांधव आहेत ओबीसी समाजाचे, या ठिकाणी मुस्लिम समाजाचे, बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, सर्व समाजाच्या लोकांनी आपापल्या पद्धतीनं कोणी तेलाचा डबा दिलाय, कोणी डाळ दिली, कोणी गहू दिलेत. अशा पद्धतीने आम्ही तर सर्वप्रथम एक 5-25 मराठा सेवक म्हणून बसलो होतो मिटिंगला की आपल्याला जायचंय मुंबईला जायची तयारी करायची म्हणल्याच्या नंतर आपलं सगळं नियोजन, त्या नियोजनासाठी कशी कशी वर्गणी करायची, आमच्या आपसातच करायची होती 25 जणांची. परंतु ते म्हणले आता गावामध्ये जर इथून मोर्चा चाललाय तर येणाऱ्या बांधवांची सोय केली पाहिजे, त्याच्यासाठी आपण थोडं वाढून करू, 5 क्विंटलची पुरी करू. 5 क्विंटलची पुरी केल्याच्या नंतर मग गावातले बाकीचे जे लोक आहेत ते म्हणे तुम्ही जर मुंबईला जाताना जर 5 क्विंटलची पुरी करीत असले तर मग आम्ही तर इथं राहणार आहे, आम्ही तुम्हाला मदत करतो. मग 5ची 10, 10ची 20, 20ची आता सर्व समाजाच्या लोकांनी मदत केल्यामुळे 50 क्विंटलवर पुरी चालली. 1 लाख पाणी बॉटल मुस्लिम समाज या ठिकाणी मदत करतोय.
अरे बापरे, 50 क्विंटल पुरी या ठिकाणी येणाऱ्या लोकांसाठी सगळ्यांच्या माध्यमातून, सगळ्या गावाच्या माध्यमातून.
सगळ्यांच्या माध्यमातून, पूर्ण गावाच्या,
काय सांगाल नेमका आता मुंबईकडे चाललाय, मागच्या वेळेस पेक्षा ताकद कशी असणार आहे, लोकसंख्या कशी असणार आहे, कमी असेल जास्त असेल?
याच्यापेक्षा फार मोठी ताकद असणार आहे.
मागच्या वर्षी
मागच्या वेळेस काही जास्त नव्हते समजा, याच्या वेळेस त्याच्यापेक्षा डबल टिबल फार पब्लिक येणार.
साष्ट पिंपळगाव मधून मागच्या वेळेस किती गाड्या गेल्या होत्या?
साष्ट पिंपळगावमधून किती गेल्या असतील? भरपूर गेल्या असतील. हो, असं मग आकडा नाही सांगता येणार.
माझ्या मते आकड्यानी जर जर तसं जर धरलं तर
लोकसंख्येच्या बाबतीत किती लोक गेले असतील?
हा, त्यावेळेला फार झालं तर एक 200 लोकांच्या आसपास आम्ही गेलो असतो.
यावेळेस काय असणार?
हा, ह्यावेळेस चित्र वेगळं आहे.
किती लोक?
त्याही वेळेला 200 पेक्षा जास्त असतो, पण तसं जर पाहिलं तर यावेळेस जवळपास माझ्या मते आम्ही जवळपास 550 ते 700च्या दरम्यान असू आम्ही.
म्हणजे संख्या डबल झाली असं म्हणायला.
हो, बिलकुल बिलकुल.
म्हणजे सगळ्याच गावाची ही परिस्थिती आहे.
सर, मी काय म्हणतो, आता ज्या वेळेला माझ्या समाज बांधवांनी सांगितलं की आम्ही यावेळेस जास्त प्रमाणात जाणार आहे, अहो ते बोलतायत म्हणजे आज त्यांनी पूर्ण तयारी करून ठेवलेली. माझे सरपंच आहेत ते, ते पुण्याहून इथं आले, ते आमच्या बरोबर गाडीत असणार आहे आणि ST समाजाचे, SC समाजाचे. हा, आणि ह्याच्यामध्ये काय आहे की खरोखरच ह्या गोष्टीचं एक साष्ट पिंपळगाव हे सर्व महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दाखवणारं गाव आहे. आणि त्यात या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं की हे जे भूलथापाला हे आपण फसतो, हा, तर त्यामध्ये आपण कुठं महाराष्ट्रातल्या कोणत्या समाज बांधवांनी याला येणं व्हायला पाहिजे, अधिकार आहे तो मागण्याचा. आणि आज पण कोर्टाने आता सांगितलं की तो जरांगे पाटलाचा आणि जे आंदोलक जाणार आहे, हा, तर कोर्टाने सुद्धा आदेश दिला की तो त्यांचा अधिकार आहे, ते निश्चित ते मागू शकतात.
ठिकाणी आपण बघू शकताय हा सगळा स्वयंपाक सुरू आहे आणि इथं हे बांधव सगळे स्वयंपाक बनवत आहेत. नेमकं काय नियोजन आहे, किती बनवलेलं आहे, आपण सगळं बघू शकताय. काय सांगाल, तुम्ही स्वयंपाक करताना दिसताय, किती 50 क्विंटलचा सगळा स्वयंपाक आहे असं सांगितलं जात आहे.
हा. हा, 50 किलो स्वयंपाक चालू आहे आता सध्या, फक्त 2 क्विंटल शिल्लक राहिलेलं आहे.
म्हणजे सगळं झालं जवळपास?
म्हणजे एकूण हा 48 क्विंटल लगेच संपलं. हा, आता स्वतः मीच बनेल.
तुम्हीच बनवलं हे सगळं? बरं, मला सांगा, म्हणजे आता हे कसं ठरवून घेतलंय तुम्ही?
हा, ठरून नाही, फक्त आपल्या प्रेमाची आणखी जरांगे पाटलाला आमचा पाठिंबा आहे,
हा हा
आम्हाला मराठा समाजाला पाठिंबा,
मराठा समाजाला पाठिंबा.
अच्छा,
आरक्षण के लिए मराठा समाज को पाठिंबा देने के हिसाब से हमने अपनी मेहनत कर रहे क्या उनको.
50 क्विंटलचा तुम्ही स्वयंपाक फ्री मध्ये बनवून देताय?
हो हो, करू.
बरं, मला सांगा, लग्नामधला स्वयंपाक असतो, एका लग्नात पुरीचा स्वयंपाक किती असतोय, किती पैसे घेतात यासाठी?
1 क्विंटलचा 10,000 रुपये.
आता इथं 50 क्विंटल स्वयंपाक तुम्ही फ्री मध्ये बनवताय.
हा, बरोबर आहे.
किती जण आहे तुम्ही आता सध्या?
सध्या 4 जण.
चार जण, चार.
4 जण आहेत तुम्ही सध्या. आणि तुमच्यासोबत जे पुऱ्या लाटण्यासाठी जे आहेत ते 26 आहेत.
लेडीज आहे ते 26 आहे. हा,
तर मंडळी बघू शकताय, जे लोक म्हणतायत की मराठा आरक्षणाला इतर समाजाचा विरोध आहे किंवा ओबीसी मराठा वाद आहे, मराठा मुस्लिम वाद आहे, असे जे म्हणतात त्यांच्यासाठी खरं तर ही चपराक असणार आहे. कारण या साष्ट पिंपळगावमध्ये सगळ्या जातीतील लोक एकत्रित येऊन मराठा आरक्षणासाठी सपोर्ट करतायत आणि या ठिकाणी 50 क्विंटलचा स्वयंपाक. काय नाव तुमचं?
सुलेमान बेग.
सुलेमान बेग.
हा,
बरं, तुमचं काय नाव आहे?
उस्मान शेख या हबीब
उस्मान शेख, हबीब शेख.
हबीब शेख.
तर बघू शकता यांनी सगळा स्वयंपाक फ्रीमध्ये बनवून दिलाय आणि 1 क्विंटलचा स्वयंपाक बनवायचा असेल तर ते 10,000 रुपये घेत आहेत आणि इथं 50 क्विंटलचा स्वयंपाक त्यांनी फ्रीमध्ये बनवून दिलाय फक्त manoj_jarange_patil यांच्यासाठी आणि या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी. आणि यांच्याबरोबरच गावातील जो ओबीसी समाज आहे, इतर जातीतील सर्व समाज आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन कुणी पैसे दिले तर कुणी धान्य दिले आणि अशा पद्धतीने साष्ट पिंपळगाव या गावामध्ये एकोपा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर महाराष्ट्रामध्ये हे गाव आदर्श ठरलं पाहिजे, कारण जे लोक म्हणतात
ऑलरेडी आदर्शच आहे. आमच्या गावात जाती भेद काहीच नाही. इतर बरेच ठिकाणी काही होते, पण अजून आमच्या गावात रेकॉर्ड आहे का कोणत्याच जातीबद्दल आणि धर्माबद्दल काहीच झालं नाही. सगळे मिळून सगळ्याला सहकार करते, सगळ्याला एकमेव गाव असा आहे आमचा, काही असो सगळा समाज तिथं हजर असतो,
सगळे एकत्रित जातात. बरं, आता साष्ट पिंपळगावकर मग या आंदोलनामध्ये सगळे सहभागी असतात, सगळे सहभागी.
सगळे सहभागी आहे आम्ही, सगळे सगळे ऑल.
तर मंडळी बघू शकताय, काय तुम्हाला काय वाटतं याबद्दल नेमकं कमेंट करून आम्हाला सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज साष्ट पिंपळगावकरांनी 50 क्विंटल पुरी आणि 1 लाख
आमच्या समाजाकडून आज यांना पाणी वाटप आमच्याकडून राहणार आहे सगळ्याला 1 लाखाच्या वर.
आता मी ऐकलं की 1 लाख बॉटल द्यायला लागले तुम्ही सगळ्याच्या वतीने स्वयंपाक फ्रीमध्ये बनवून दिलाय, पाणी बॉटल पण देणार.
हो हो हो, सगळ्याच्या वतीने. हो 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 हो.
तर ही ताकद आहे मराठा आरक्षणाची आणि या गावखेड्यातील सगळ्या जातीतील लोकांची, कारण सगळ्यांनी सपोर्ट केलाय म्हणून आंदोलन मोठं होतंय. आणि manoj_jarange_patil देखील नेहमी सांगतायत की आमचा आणि ओबीसीचा कुठलाही वाद नाहीये, कारण सगळे लोक आम्ही गावखेड्यामध्ये एकत्रित आहोत, आम्ही गुन्ह्यागोविंदाने नांदतोय आणि त्याचंच हे उदाहरण आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.